श्री स्वामी समर्थ. गेले दोन वर्षापासून मी स्वामी समर्थांच्या सेवेत आहे आणि स्वामीं कृपेमुळे, स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यात खूप चांगले बदल घडून आले आहेत आणि सर्व काही सुरळीत झालेलं आहे. कितीतरी असंख्य अडचणींना सामोरं जात होते आणि अजूनही जाते, पण या अडचणीतून बाहेर पडण्याचा धीर स्वामींमुळे येतो आणि स्वामींच्या आशीर्वादाने येतो. महाराजांच्या कृपेने इतकं भाग्य मिळाले की आमच्या घरी आलेला कुणीही अतिथी रिकाम्या पोटी जात नाही आणि हेच माझ्या आयुष्याचं भाग्य मी समजते आणि हे सगळ्यात मोठं पुण्य आहे जे स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे आम्हाला मिळालेलं आहे. कितीतरी असंख्य स्वामी भक्तांना, स्वामी लेकरांना अशी प्रचिती, अनुभूती नक्कीच आलेली असते आणि कुठल्या तरी वळणावरती त्यांना स्वामी स्वतः कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आशीर्वाद देतात, अडचणीतून बाहेर काढतात आणि ते पाठीशी आहेत हे दाखवून देतात. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या अडचणी दूर व्हाव्यात, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळावा. पण ही गोष्ट तितकीच खरी की जो प्रामाणिकपणे आणि खऱ्या भक्तिभावाने स्वामींना मागणं करत असतो, स्वामींची सेवा करत असतो, स्वामींना प्रार्थना करत असतो, विनंती करत असतो, कुठलीही मनामध्ये भावना न ठेवता, स्वार्थपणा न ठेवता सर्वांचा विचार करून एकजुटीने राहत असतो आणि सर्वांच्या कल्याणाचा विचार करत असतो, तर त्याच्याच पाठीशी स्वामी नेहमीच असतात. असे कितीतरी असंख्य भक्तांचे अनुभव आहेत जे ऐकायला वाचायला खूप छान वाटतं आणि ते ऐकून मन प्रसन्न होतं. कारण स्वामींची लीलाच इतकी अगाध आहे की त्यांच्या भक्तांना जे अनुभव आलेले आहेत, जे प्रचिती आलेली आहे ते ऐकून मन प्रसन्न व्हायला होणारच. आणि काही अनुभव इतके छान असतात की ते सर्वांना सांगताना आपल्याला आनंद अश्रूही येतात, कारण स्वामींची लीलाच अगाध आहे आणि कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये ते प्रत्येक वळणावरती आपल्या लेकराची साथ नक्कीच देत असतात. आपले अनुभव हे आपण एकमेकांना सांगत असतो, त्यामुळं आपल्याला एक अंतरात्म्याला आपल्या समाधान मिळतं आणि एक शांती मिळते, कारण आपली स्वामी भक्ती खरी असते हे आपल्याला तेव्हा कळून जात असतं. आणि स्वामी स्वतः ते आपल्याला दाखवून देतात की लेकरा, तुझी भक्ती खरी आहे आणि तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोचली आहे. आपण बघा, आयुष्यामध्ये प्रत्येक वळणावरती कितीतरी अशा अडचणीमधून जात असतो, त्या अडचणींचा कुठे शेवट नसतो. सुरुवात कधी होते आणि शेवट कधी होते हे आपल्याला कळतही नाही.
पण त्या कालावधीमध्ये आपण इतके गुंतून जातो की पुढचा आणि पाठीमागचा मार्ग आपल्याला दिसेनासा होतो आणि अशा वेळेला आपल्याला साथ देणारही कोणी नसतं, आपल्या जवळचे असोत किंवा लांबचे. तर या कालावधीमध्ये तुम्हाला सगळे दारं बंद झालीत असं वाटत असलं तरी देखील एक दार स्वामी तुमच्यासाठी नक्कीच उघडतात आणि त्या द्वाराने, त्याच दरवाजाने स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या मदतीला नक्कीच येत असतात आणि ते स्वामीच असतात. या पृथ्वी तलावर असंख्य करोडो जीव आहेत ज्यांना प्रत्येक ठिकाणी काही ना काही अडचणी असतात, पण स्वामी नक्कीच सगळ्यांपर्यंत पोहोचत असतात. आपण एक साधारण मनुष्य आहे आणि तरी देखील आपल्याला इतक्या अडचणी येतात आणि आपण दुसऱ्याचं दुःख जाणून घ्यायचा प्रयत्न करत नसोल तर आपण कुठल्या सजीवात मोडतो याचा विचार आपणही करायला पाहिजे. कारण स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत आणि स्वामींपर्यंत आपल्या अडचणी नक्कीच पोहोचत असतात, आपली विनंती नक्कीच पोहोचत असते. पण त्याच वेळी जेव्हा आपण मनाने प्रामाणिक असतो आणि आपली श्रद्धा, भक्ती आणि विश्वास हे खरं असतं. कारण दिखाऊपणा आणि वरवरून केलेली भक्ती, इतरांना दाखवण्यासाठी म्हणून केलेली भक्ती ती कधीच कामाची ठरत नसते आणि स्वामी त्या भक्तीला कधीच दाद देणार नाहीत, हे तुम्हाला नक्कीच जाणवलं असेल. जेव्हा आपण मनापासून, अंतरात्म्यापासून स्वामींची भक्ती करत असतो किंवा स्वामींवर विश्वास ठेवलेला असतो आणि आपल्या कार्याप्रती आपण प्रामाणिक असतो, आपलं कुठलंही कार्य असू दे आणि आपण आपल्या आयुष्य जगत असताना देखील आपल्या आयुष्यामध्ये आपण प्रामाणिक असतो, त्यावेळी अशा लेकरांच्या पाठीशी स्वामी नक्कीच उभे असतात आणि याची प्रचिती तुम्हाला नक्कीच आली असणार आहे. स्वामी दीन दुबळ्यांचे नाथ आहेत, अनाथांचे नाथ आहेत आणि ज्यांच्या पाठीशी कोणी नसतं त्यांच्या पाठीशी नक्कीच स्वामी असतात. मलाही माझ्या आयुष्यामध्ये देवधर्म वगैरे फारसं माहीत नव्हतं आणि माझी कुलदेवी कोण आहे हे देखील मला माहिती नाही आहे, मला त्यातलं फारसं ज्ञान नाही आहे. तरी देखील मी स्वामींना मनापासून प्रार्थना केली, विनंती केली. जेव्हापासून मी स्वामींबद्दल ऐकलं तेव्हापासून स्वामींचं स्मरण करायला सुरुवात केलं आणि मनामध्ये इच्छा दृढ झाली. स्वामींची लीला ऐकली, स्वामींच्या कथा ऐकल्या, तर त्यावेळी मला मनामध्ये इच्छा निर्माण झाली. मनापासून वाटलं की स्वामींची सेवा आपण करावी आणि अनुभव बघावा. अनुभव तर लांबची गोष्ट आहे, फक्त मनापासून वाटलं की स्वामी आपलं दुःख दूर करतील आणि आपले गुरु, आपले माता-पिता, आपले मोठे असं म्हणून आपल्या पाठीशी राहतील, फक्त एवढंच मनामध्ये गृहीत धरलं आणि स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. आणि सेवा म्हणायला फार मोठं काही केलेलं नाही आहे किंवा मोठं डोंगर नाही उचलला, फक्त मनापासून स्मरण केलं आणि स्वामींच्या दर्शनाला जा जाण्यासाठी मनामध्ये इच्छा धरली. एवढंच काय ते केलं, पण तेव्हापासून स्वामींनी सर्व वाटाच मोकळ्या केला आणि त्यांच्या लीला त्यांनी स्वतः दाखवून दिल्या. हे तेव्हाच घडतं जेव्हा तुम्ही एक खरे स्वामी भक्त असता, जेव्हा तुम्ही मनापासून कुठल्याही गोष्टीबद्दल तुम्हाला दया असते, भावना असते, त्यावेळी या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपोआप घडत जातात आणि त्याची प्रचितीही नक्कीच येत जाते. कोणतीही गोष्ट फक्त आपण म्हटली म्हणून होत नसते, तर ती मनापासून म्हटली जावी आणि त्याची इच्छा आपल्या मनामध्ये असायला हवी, तेव्हाच ती गोष्ट सार्थकी जात असते. तर आपण ज्यावेळी आपण भक्तीचा मार्ग स्वीकारलेला असतो, स्वामींची सेवा करायचं आणि प्रत्येक अडचणी आपण स्वामींना सांगायचं, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचं असं आपल्याला वाटत असतं आणि आपण स्वा स्वामींनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी आपली इच्छा असेल तर त्यावेळी आपल्याला मनापासून या सगळ्या गोष्टी करायचं आहे आणि संयम ठेवून करायचं आहे. त्यावेळी निश्चितच तुम्हाला याचं फळ मिळत असतं आणि स्वामी तुमची प्रार्थना नक्कीच ऐकत असतात आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर ते देतच असतात. आपल्या आयुष्यातल्या कितीतरी अशा असंख्य गोष्टी असतात ज्या अशा निर्विघ्नपणे पार पडत नसतात. लहान सहान गोष्टी जरी करायच्या म्हटल्या तरी त्याला विघ्न येतच असतं, अडचणी येतच असतात. कुठलीही गोष्ट असं व्यवस्थित पार पडत नाही. पण ज्यावेळी तुम्ही स्वामींवर सगळं सोपवता त्यावेळी बघा तुमच्या विघ्न अडचणी सगळ्या दूर होतात आणि एका कालावधीनंतर तुम्हाला तुमचं निश्चित ध्येय मिळतच असतं आणि जे काही तुमची गोष्ट असेल मनातली ती पूर्ण होतच असते. त्याचवेळी बघा अशा विचारामध्ये असूनही तुम्ही जर देवाचं स्मरण करत असता तर कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला सेवेचा मार्ग दाखवायला कोणीतरी नक्कीच येतं.